नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बसला सर्वात मोठा धक्का. बड्या नेत्यांनी केलं शिंदेंना जय महाराष्ट्र आणि केलं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेत रोज अनेक नेते पक्ष प्रवेश करत असून आता मात्र शिवसेना शिंदे गटाला हळूहळू गळती लागल्याचं दिसून येत आहे. शिंदेंचे अच्छे दिन आता बुरे होणार असल्याचंही दिसत आहे. त्याला कारणही तसंच आहे. शिंदेंची साथ सोडून बडा नेता पुन्हा आपल्या स्वगृही म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत परतले असून त्यांनी म्हटले, उद्धव साहेब मला माफ करा, आम्ही चूक केलो, आम्ही आमची चूक कबूल करतो, आम्ही तुम्हाला परत सोडून जाणार नाही, असं म्हणत या बड्या नेत्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. पाहुयात कोण आहे हा बडा नेता. महायुतीला मिळालेलं यश आणि त्यात शिंदे सरकारवर असलेली वचक आता कमी होताना दिसून येत आहे. कारण शिंदेंनी फडणवीसांची चाल खेळत ईडी, सीबीआयची भीती काही शिवसैनिकांना दाखवून पक्षात ओढून घेतलं असे काही नेते सांगतात. मात्र आता फडणवीसांची आणि शिंदेंची दोस्ती यारीत दरी निर्माण झाली आहे, हे आपण नेहमी ऐकतच आहोत आणि बातमीत बघतच आहोत. आजकाल eknath shinde हे सारखे सारखे नाराज असल्याच्या बातम्या हेही समोर येत आहे. मात्र आता फडणवीस यांच्या भाजपाला शिंदेंची गरज नाही आहे आणि शिंदेंना सुद्धा आता मानसन्मान या सरकारमध्ये मिळत नाही आहे, म्हणून ते सारखे सारखे नाराज दिसत आहे. आता अनेक शिवसैनिकांनी ओळखलं की शिंदेंचं वजन सरकारमध्ये पहिलेसारखे नाही, म्हणून हळूहळू एक एक शिवसैनिक शिंदेंच्या शिवसेनेतून बाहेर पडत आहे. त्याचे उदाहरण द्यायचे झाले तर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख केरसिंग वसावे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या या प्रवेशासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी देखील शिंदेंना जय महाराष्ट्र करत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना केरसिंग सावे म्हणाले की ठाकरे साहेब आम्हाला माफ करा, आमच्यावर ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून आम्हाला पक्षात ओढून घेण्यात आले होते, मात्र खरी शिवसेना कोणाची हे आम्ही आज ओळखलो आहे, यामुळे आम्ही परत स्वगृही परतत आहोत, असंही पुढे बोलताना ते म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.